भारत देशातील सुरक्षा दलामध्ये काम करणारे अधिकारी व अंमलदार यांना त्यांच्या सेवा कालावधीत केलेल्या चांगल्या व उल्लेखनीय कार्याबद्दल भारत देशाचे महामहिम राष्ट्रपती भारत यांच्याकडून वेगवेगळी पदके देऊन सन्मानित करण्यात येते. सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजीच्या पूर्वसंध्येला सोलापूर ग्रामीण दलामध्ये कार्यरत असलेले दीपक चव्हाण, पोलीस उपअधीक्षक अधिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण, बाळासाहेब जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक वाशी शहर पोलीस ठाणे यांना अनुक्रमे गुणवत्तापूर्ण सेवेकरता राष्ट्रपतींचे पोलीस पदक व शौर्य पदक जाहीर करण्यात आले होते. या जाहीर झालेल्या राष्ट्रपती पदकांचा अलंकरण सोहळा एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी राजभवन मुंबई येथे पार पडला असून यामध्ये महाराष्ट्र राज्याचे महामहिम राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते दीपक चव्हाण व बाळासाहेब जाधव यांना राष्ट्रपती पदक व प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. यातील दीपक चव्हाण, पोलीस उपअधीक्षक आर्थिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण हे एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये पोलीस दलात पोलीस उपनिरीक्षक म्हणून नियुक्त झाले. त्यांनी यापूर्वी मुंबई पोलीस दलातील गुन्हे शाखा माटुंगा पोलीस ठाणे येथे यशस्वी कर्तव्य बजावले. सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये त्यांना पोलीस उपअधीक्षक पदावर पदोन्नती मिळाल्याने ते पदोन्नतीवर अधिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण येथे हजर झाले. त्यांनी सोलापूर ग्रामीण दलात आर्थिक गुन्हे शाखेकडील विविध गुंतागुंतीचे गुन्ह्यांचा तपास करून ते यशस्वीरित्या सोडवले. त्यांना त्यांच्या तीस वर्ष सेवेसाठी गुणवत्तापूर्ण सेवेकरता राष्ट्रपतींचे पोलीस पदक प्रदान करण्यात आले. बाळासाहेब जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक वाशी शहर पोलीस ठाणे हे देखील पोलीस दलात दोन हजार चौदामध्ये पोलीस उपनिरीक्षक म्हणून नियुक्त झाले. त्यांनी जालना जिल्ह्यात परतूर पोलीस ठाणे येथे कर्तव्य केले. गडचिरोली जिल गडचिरोली जिल्ह्यात सी सिक्स्टी पथकात त्यांनी काम केले. एकोणतीस मार्च दोन हजार अकरा एकवीस रोजी नक्षलवादी यांच्याशी झालेल्या चकमकीत त्यांनी पाच नक्षलवाद्यांना ठार केले. तेरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी झालेल्या चकमकीत सत्तावीस नक्षलवाद्यांना ठार केले. अशा प्रकारे गडचिरोली येथे सेवा कालावधीत बत्तीस नक्षलवाद्यांना चकमकीत ठार केल्याच्या कामाची दखल घेऊन त्यांना महामहिम राष्ट्रपती भारत सरकार यांच्याकडून शौर्य पदक प्रदान केले. अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, प्रीतम यावलकर, अपर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी राष्ट्रपती पदक प्राप्त अधिकारी दीपक चव्हाण, पोलीस उपअधीक्षक आर्थिक गुन्हे शाखा सोलापूर व बाळासाहेब जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक बाशी बार्शी शहर पोलीस ठाणे यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.